News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
नायगाव विधानसभा मतदारसंघातून गोरठेकर घराण्यातून शिरीष गोरठेकर हा चेहरा निश्चित झाला असून सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून शिरीष देशमुख गोरठेकर हेच निश्चित उमेदवार असून या संदर्भात पक्षाने हिरवी झेंडी दाखवली आहे. कामाला लागण्यासाठी पक्षाने गोरठेकरांना आदेश दिले आहे. या संदर्भात आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी मंगळवारी उमरी मोंढा भागातील कार्यालयात शिरीषभाऊ गोरठेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केले असून या संदर्भात नायगाव मतदारसंघातील प्रमुख लोकांची गोरठेकर यांच्या कार्यालयात सहविचार सभा घेण्यात आली. या बैठकीत सर्व नागरिकांनी शिरीष गोरठेकर हा एक मुख्य निर्णय घेण्यात आला. यापूर्वी नायगाव मतदारसंघातून कैलासवासी बापूसाहेब गोरठेकर हे निवडणूक लढवली होती. त्यामुळे नायगाव मतदारसंघात गोरठेकर घराण्याला मानणारा मोठा वर्ग असून गोरठेकर घराण्याचा वारसा पुढे नेण्यासाठी बापूसाहेब गोरठेकर यांचे चिरंजीव शिरीष गोरठेकर हे अभी नहीं तो कभी नहीं असे म्हणून दंड थोपटले आहेत. ते पुढे म्हणाले की हा मतदारसंघ हा आमचा जुना मतदारसंघ असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सुटणार असल्याचा विश्वास शिरीष भाऊ देशमुख गोरठेकर यांनी दिला आणि आमचे सरकार सत्तेवर आल्यानंतर ग्रामीण भागातील प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. या पत्रकार परिषदेमध्ये असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सुभाष देशमुख गोरठेकर, दत्तू रेड्डी, गणेश गाडे, सदाशिव पोपुलवाड, दासराव देशमुख, श्रीकांत देशमुख तळेगावकर, आनंदराव यलमगुंडे, बालाजी जाधव, युरोपा मदनूरकर, अनंत रापणवाड, दत्ता पांचाळ, भास्कर भिलवंडे, गणेशा निमवाड, अशोक झडते इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
या रणधुमाळीमध्ये उतरणार, तर आपण कोणता विकास मुद्दा घेऊन या ठिकाणी उभा करणार आहात?
महाविकास आघाडीचे जे मुद्दे आहेत, महाविकास आघाडीचे नाही, त्यांनी म्हणाले तुम्ही कुठला मुद्दा घेऊन उभा टाकायला?
नाही, विकास जो राहिलेला असेल आणि जो पुढे करायचा असेल त्याच मुद्द्यावर आम्ही सर्वे करू. गावाच्या पातळीवर, तालुक्याच्या पातळीवर, नगरपालिकेच्या पातळीवर, या सगळ्या बाबतीत आम्ही मग पाण्याचा प्रश्न असेल, तुम्हाला सांगतो 10-15 वर्ष बापूसाहेबांनी आणलेला अप्पर पेनगंगेचा पाणी आणखीन त्यांचं स्वप्न जे पूर्ण व्हायचं आहे ते टेलपर्यंत झालेलं नाही, म्हणजे धर्माबादच्या टेलपर्यंत जायचं नाही. आम्हाला तिथेही लक्ष द्यावं लागणार आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांना जर पाणी भेटलं तर शेतकरी आज पोशिंदा आहे जगाचा, तर त्या शेतकऱ्यासाठी आम्हाला निश्चित प्रमाणात तेही काम करावं लागेल. आज जर बघत असताना पूर परिस्थिती आपल्या भागात निर्माण झालेली आहे. बाबळी बंधारा असेल, ह्याही प्रश्नावर आपल्याला तेही मुद्दा आहे विकास माध्यमातून. आणि पूरग्रस्तामध्ये निश्चितप्रमाणे आजही पुनर्वसन झाल्यानंतरही पाणी येत असेल, ते बॅकवॉटर कसं आणखीन हे करता येईल त्याही मुद्दा आहे आमच्याकडे. अनेक रस्ते प्रलंबित राहिलेले आहेत, झालेले नाहीत किंवा व्हायचे आहेत. अनेक योजना ज्या शासनाच्या आहेत ते ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेल्या नाही. निश्चितप्रमाणे आमचं जर सरकार आल्यानंतर ग्रामीण भागातल्या प्रत्येक घटकापर्यंत जाऊन काम करण्याची संधी आम्ही उपलब्ध करून देऊ. याच बेसिसवर आम्ही सगळ्या विधानसभेच्या माध्यमातून.
जर उद्या चलून समजा नीलमताई खतगावकरला उमेदवारी दिलं तर तुम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना साथ देणार?
आम्ही महाविकास आघाडीचे लोक म्हणून बसलोच नाही इथं साहेब.
उद्या चलून जर त्यांना उमेदवारी दिली सर, तर तुम्ही साथ देणार?
हे बघा, ते देणं न देणं आमच्या हातात नाही, ते त्यांच्या पक्षश्रेष्ठीचे आहे,
आम्हीच मागणी करावं लागते तिकडे पक्षाकडे.
तर तुम्ही मागणी करा. उद्या चलून जर ठाकरेचा उमेदवार दिले
ते उद्याचं माहीत नाही. आजच्या घडीला आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची मागणी करता ठाम आहोत.
आम्ही बी रेसमध्येच आहोत ना.
अच्छा,
ते त्यांच्या पक्षाकडून असतील.
ते त्यांच्या पक्षाकडून तुम्ही त्यांना विचारा, बरोबर आहे.
नाही, उद्या चलून जर
ते उद्याचा प्रश्न नाही, आजचा प्रश्न आहे. आज आम्ही आमच्या पक्षाची ठाम भूमिका इथं मांडत आहोत.
आता कसं आहे भाऊ, तुम्हाला एक सांगतो, ते त्यांची भूमिका ते त्यांच्या पक्षाकडे मांडायला लागले, आम्ही आमची भूमिका आमच्या पक्षाकडे मांडायला लागलो. आमच्या पक्षानं आम्हाला गोहेड म्हणलेलं आहे, त्यांच्या पक्षाने त्यांना काय सांगितलं याची कल्पना नाही. ते असू शकतील, ते पक्षाच्या याच्यामध्ये असू शकतील किंवा रेसमध्ये नसतील, त्याला आजचा प्रश्न नाही ना.
ते तुम्ही सांगा, तुम्हाला एखादं चांगलं असतं तुम्ही.
प्रतिनिधी शिवराज होनशेटे, उमरी, नांदेड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.